नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी सरकारची ही दिवाळीपूर्वी मोठी भेट आहे. अखेर 10% पगारवाढीचा शासन निर्णय देखील आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी ही दिवाळीपूर्वीची मोठी भेट काय आहे व शासन निर्णय कशा पद्धतीने आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल पहा, गुड न्यूज, कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीपूर्वी मोठी भेट, 10% पगारवाढीचा शासन निर्णय अर्थातच GR आला. पहा संपूर्ण सविस्तर माहिती. Employee salary increase GR 2025, Samagra Shiksha employee salary increase GR 2025. आपल्या महाराष्ट्रातील समग्र शिक्षा या अभियानाअंतर्गत करार पद्धतीने म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिक काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत मोठा आणि आनंदाचा दिलासा मिळाला आहे. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या त्यांच्या मानधनातील एकूणच त्यांच्या मानधनातील 10% वाढीला अखेर राज्य सरकारने हिरवा कंदील दाखवला आहे. या वाढीसाठी राज्य सरकारने 19 कोटीहून अधिक निधी तातडीने वितरित केला आहे. यासंबंधीचा शासन निर्णय GR दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आला आहे, ज्यामुळे या कर्मचाऱ्यांची दिवाळी ही गोड होणार आहे. बघा, पगारवाढ कधीपासून लागू आणि किती फरक मिळणार? समग्र शिक्षा योजनेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. तर किती वाढ? तर कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात 10% वाढ मिळणार आहे. ज्याचा फरक आहे म्हणजे एरियर्स एप्रिल 2025 ते सप्टेंबर 2025 या महिन्याचा फरक म्हणजे एरियर्स हे कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात म्हणजे दिवाळीपूर्वी जमा होणार आहे. आपण उदाहरणासह समजून घेऊया. जर तुमचा सध्याचा मासिक पगार 30,000 असेल तर 10% वाढ म्हणजेच दरमहा 3,000ची वाढ होईल. जर तुमचा नवा मासिक पगार 33,000 होईल, 6 महिन्याचा फरक 18,000 म्हणजे 3,000 गुणिले 6 महिने तुम्हाला लवकरच मिळेल. बघा, 10% वाढीसाठी 19 कोटीचा निधी वितरित. राज्यातील आपल्या महाराष्ट्र राज्यातील समग्र शिक्षा कर्मचाऱ्यांच्या या मानधनातील वाढीसाठी शासनाने मोठी आर्थिक तरतूद देखील केली आहे. बघा, याचा मंजूर निधी किती आहे?
कर्मचाऱ्यांच्या 10% वाढीसाठी 19,82,97,600 इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आणि याचा जो कालावधी आहे, हा निधी एप्रिल 2025 ते मार्च 2026 या संपूर्ण 12 महिन्याच्या कालावधीसाठी हे वितरित या ठिकाणी करण्यात आला आहे. बघा, या खर्चाची जबाबदारी कशी असणार आहे. एकूणच या मानधनवाढीच्या प्रस्तावाला केंद्र सरकारने मान्यता दिलेली नसल्यामुळे हा वाढीव खर्च आपल्या महाराष्ट्र शासनाला स्वतःच्या हिश्श्यातून 40% म्हणजे स्टेट शेअर करावा लागत आहे. ही निधी वितरणाची प्रशासकीय प्रक्रिया काय आहे बघा. या शासन निर्णयाची अंमलबजावणी त्वरित करण्यासाठी प्रशासकीय प्रक्रिया ही वेगाने सुरू झाली आहे आणि याची निधी हस्तांतरण हे वितरित केलेला 19 कोटीहून अधिक निधी आपल्या महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्या राज्य प्रकल्प संचालकाकडे सोपवला जाईल. याची अर्थसंकल्पीय तरतूद काय असणार आहे बघा. हा जो खर्च आहे तो खर्च समग्र शिक्षा अभियान म्हणजे राज्य हिस्सा 40% या अर्थसंकल्पीय तरतुदीतून केला जाईल आणि याची अंमलबजावणी म्हणजे निधी कोषागारातून हे काढून समग्र शिक्षा योजनेच्या म्हणजे SNA खात्यात सिंगल नोडल एजन्सी अकाउंट जमा केला जाईल, ज्यामुळे वेतनवाढ हे लवकरच या ठिकाणी लागू होईल. या त्वरित आणि महत्त्वाच्या निर्णयामुळे समग्र शिक्षा योजनेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी एकूणच गुड न्यूज जी आहे म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी ही दिवाळीपूर्वीची मोठी भेट असणार आहे. 10% पगारवाढीचा शासन निर्णय देखील अखेर आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.